नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. नाश्त्यासाठी आज तांदूळ, रवा, पोहे हे साहित्य थोडंसं बाजूला ठेवू. तर आज ज्वारीच्या पिठापासून आपण नाश्ता बनवणार आहोत. पोटभरीचा असा पदार्थ असणार आहे, करायलाही अगदी सोपा आहे. एक वाटी उडीद डाळ आणि छोटा पाव चमचा मेथीदाणे पाच सहा तासांसाठी भिजवून घेतले आहेत. डाळ अशी व्यवस्थित भिजली आहे. अर्थातच उडीद डाळ वाटून घेणार आहोत. वाटताना लागेल तसं पाणी वापरू शकता. डब्यामध्ये उडीद डाळीच्या तिप्पट म्हणजे तीन वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. पुरेसं मोठं पातेलं जर का नसेल तर याप्रमाणे डब्यामध्ये पीठ भिजवू शकता. मोठं पातेलं असेल तर पातेल्यात भिजवा. पिठामध्ये गाठी राहू देऊ नयेत. बऱ्यापैकी पाणी पीठ भिजवायला लागतं. मला जवळजवळ तीन ग्लास पाणी लागलं. तरी पण खूप पातळ करू नका, यापेक्षा थोडं घट्टच ठेवा. आता यामध्ये वाटलेली उडीद डाळ घातली. ज्वारीचं पीठ आपण आधी भिजवून घेतल्यामुळं यामध्ये गाठी राहत नाहीत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ आपण आंबवून घेणार आहोत. त्या मानानं हे पीठ लवकर आंबतं. सात ते आठ तास पुरेसे होतात. थंडीमध्ये थोडं जास्त वेळ लागेल. त्या हिशोबानं तुम्ही पीठ रात्री उशिरा भिजवून घ्या, म्हणजे सकाळी ते जास्त आंबट होणार नाही. हे पीठ भरपूर फुगतं, त्यामुळं भांडं किंवा पातेलं पुरेसं मोठं घ्या. मी सुद्धा हा डबा नंतर बदलला, कारण पीठ जवळजवळ दुप्पट फुगतं. सकाळी हे पीठ असं छान फुगलं आहे. सगळं एकसारखं हलवून घ्या. तरीसुद्धा पीठ जर का जास्त आंबट झालं असेल तर थोडंसं ज्वारीचं पीठ भिजवून यामध्ये घालू शकता, म्हणजे आंबटपणा कमी होईल. थोडी साखर यामध्ये घातली. यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे. आपण ज्वारीचा उत्तप्पा करणार आहोत, त्यासाठी पीठ थोडंसं पातळच लागतं. घट्ट असेल तर पाणी घालून पातळ करू शकता. बाउलमध्ये लागेल तसं पीठ बाजूला काढून घेतलं. दुसऱ्या एका बाउलमध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो काढला आहे. बारीक चिरलेला कांदा घातला. कोथिंबीर चिरून घातली आहे. हिरव्या मिरचीचे तुकडे घातले आहेत. सगळं एकसारखं मिक्स करून घेतलं. तवा गरम झालाय. थोडंसं तेल घातलं. तेल हलकं पुसून घेतलं. थोडंसं तेल तव्याला असू देत. पीठ असं एकदा चांगलं हलवून घ्यायचं आहे. पळीनं असं पीठ सोडलंय. पीठ हलकं पसरायचं आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवला आहे. पीठ ओलसर असतानाच यावर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर पसरून घालायची आहे. पिठाला अशी जाळी पडायला लागली आहे. कडेनं थोडंसं तेल सोडलं. झाकण ठेवून एखाद मिनिट वाफवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो छान वाफले जातात.
झाकण काढल्यावर वरून थोडंसं तेल सोडायचं आहे. कांदा टोमॅटो असे हलके दाबून बसवावेत. उत्तपा दुसऱ्या बाजूने पलटला आहे. पिठामध्ये थोडीशी साखर घातलेली असल्यामुळं याला रंग आणि चव दोन्ही छान येतं. आता गॅस थोडासा वाढवून दुसऱ्या बाजूनं उत्तपा असा दाबत दाबत शेकून घ्यावा. कांदा टोमॅटो असे खरपूस भाजले गेले पाहिजेत. अजून एक करून दाखवते. उत्तपमसाठी पीठ थोडंसं पातळ असेल तर तो असा छान पसरतो आणि जाळीही छान पडते. ज्यांना तांदूळ चालत नाही त्यांच्यासाठी हा नाश्ता अगदी परफेक्ट आहे. लहान मुलंही या निमित्तानं ज्वारीचे पदार्थ खातील. डोशापेक्षा उत्तपा तसा पोटभरीचा, दोन खाल्ले तरी भरपूर होतात. सोबत खाण्यासाठी कोणतीही झणझणीत चटणी करा. त्याचप्रमाणे तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तुम्ही जर का मराठी किचनला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर स्क्रीनवर हा जो मराठी किचनचा लोगो आहे त्यावर क्लिक करा, चॅनलवर जा, बाकीचे व्हिडिओज बघा आणि आवडलं तर सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.